मंडळी, ऑमलेट पाव म्हटलं की जवळजवळ बऱ्याच जणांच्या आवडीचा पदार्थ, खास करून बॅचलर लोकांचा. तर आज आपण मस्त झटपट होणारा ऑमलेट पाव कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने, तुम्हालाही नक्की खूप आवडेल. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तर इथे मी एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये एक छोटासा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये घातला आहे. एक छोटासा बारीक टोमॅटो घातला बारीक कापून, त्यानंतर बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घातली, थोडीशी धणे पावडर घातली इथे, त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घातले, थोडीशी चिमूटभर हळद पावडर घालायची, यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि छानपैकी अगोदर मिक्स करून घ्यायचं, नंतर यामध्ये अंडा फोडून घालायचं. असं मिक्स केलं तर छानपैकी मसाला त्याच्यामध्ये मिक्स होतो आणि काटेरी चमच्याने केलं तर खूप छान असं मिक्स होतं. तर इथे आता मी 2 अंडी घालणार आहे यामध्ये. तर आपण नॉर्मली ऑमलेट बनवतो तसंच बनवायचं आहे अगदी. तर छानपैकी काटेरी चमच्याने मिक्स करून घेऊयात. तर थोडंसं मोठं बाउल घ्या, जास्त करायचं असेल तर तुम्हाला, आणि छानपैकी मिक्स झाले. जेवढं फेटाल तुम्ही तितकं छान ऑमलेट तयार होतं. तर इथे मी पॅन ठेवला आहे गॅसवरती, त्यामध्ये थोडंसं बटर घालते, तर तुम्ही तेलही घालू शकता. तर थोडंसं तापलं की यामध्ये सगळं आपलं ऑमलेटचं बॅटर घालून घ्यायचं आणि थोडंसं सुकलं वरून की आपल्याला यावरती कापून पाव घालायचं, म्हणजे मध्ये कट करून. तर इथे मी हे पाहू शकता, इथे सुकलेलं आहे जराशी वरतून. तर यामध्ये आता मी ह्याच्यावरती 2 पाव असे अर्धे म्हणजे मधून कट केलेत, आपण जसं की वडापावसाठी करतो तसं त्याच्यावरती घातलेत. आणि याच्यावरती आता पुन्हा आपल्याला बटर लावायचं आहे पाववरती. तर बटर लावलं की आपल्याला खालून जे आहे ते पलटी करून घ्यायचं आहे. आणि असं केलं ना खूप छान असं ऑमलेट पावमध्ये बसलं जातं, चिपकलं जातं त्याच्यामध्ये, हे पाहू शकता. आता साईडचं जे आहे ते त्याच्या आतमध्ये घालून घ्यायचं आणि हे पाहू शकता असं फोल्ड करून घ्यायचं आणि खालून शेकून घेतलं की थोडंसं बटर लावून पुन्हा एकदा थोडंसं शेकून घ्यायचं. जितकं छान बटर लावाल तितकं छान चव अजून वाढते. तर आपण याला आता पलटी करून घेऊयात. हे पाहू शकता मस्त असं हे बाहेर आलेलं त्याच्या आतमध्ये घालून घ्यायचं. नॉनस्टिक तव्यावरती खूप छान होतं. आणि आता कट करून घ्यायचे 2 पाव आपण जे बनवले होते ते. आणि मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने त्यामध्ये भरलं गेलं. हे पाहू शकता आपला इथे ऑमलेट पाव तयार झालेला आहे. तुम्ही कशा पद्धतीने बनवता मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशा पद्धतीने जरी बनवत असाल तरी नक्की कमेंट करा. हे पाहू शकता तुम्हाला मी दाखवते आतमध्ये कसं ऑमलेट बसलं गेलं आहे ते. हे पाहू शकता नॉर्मली असं बाहेरनी म्हणजे पडतं आपण खाताना, तर हे चिपकून बसलं आहे छान असं. recipe आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया असंच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.